संभाजीनगर इथं सुद्धा आता एक अपघात घडल्याची ही बातमी आहे. संभाजीनगरात ट्रक आणि ट्रॅव्हल्सचा अपघात झालेला आहे. यामध्ये काही प्रवासी जखमी झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या गंगापूर इथल्या ढोरेगाव इथं हा अपघात झालेला आहे. कर्नाटकाहून काही प्रवासी जे आहेत ते शिर्डीला निघाले होते आणि या भाविकांचा यावेळी इथं अपघात झालेला आहे. या अपघातात एकूण 4 जण गंभीर जखमी झाले आहेत, तर 14 प्रवाशांची प्रकृती ही सध्या स्थिर असल्याची माहिती आहे. ट्रक आणि ट्रॅव्हल्सचा हा अपघात झालेला आहे. यावेळी एका ट्रक चालकानं पेट्रोल भरण्यासाठी अचानक ब्रेक मारला आणि त्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. या संदर्भात आमचे प्रतिनिधी देव राजाळे यांनी ट्रॅव्हल्स चालकाशी बातचीत केली. जाणून घेऊयात नेमका हा अपघात कसा झालाय.
कर्नाटकावरून शनी शिंगणापूरकडे जात असताना गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव या ठिकाणी जे आहेत एका ट्रॅव्हल्सचा मोठा अपघात काल रात्रीच्या 10 वाजेच्या सुमारास झाला. आपण बघू शकता हीच ती ट्रॅव्हल्स आहे जी ट्रॅव्हल्स कर्नाटकावरून शनी शिंगणापूर या दिशेला जात असताना रात्री ढोरेगाव जो पेट्रोल पंप आहे याच पेट्रोल पंपासमोर जे आहे या ठिकाणी हा अपघात झाला. आणि अपघात होण्याचं कारण आपण या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणीच हा जो आहे अपघात या ठिकाणी झालेला आहे. आणि रात्री ट्रक जे आहेत कोणतेही इंडिकेटर न देता टर्न मारत असताना, कारण की मागून ट्रॅव्हलचा वेग जास्त होता आणि या वेगामुळं अशा पद्धतीने ह्या ट्रॅव्हलचा या ठिकाणी अपघात झाल्याचं आपल्या सध्या आपण हे बघू शकता कशा पद्धतीनं गाडीचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. टोटल 40 प्रवासी जे होते हे कर्नाटकावरून शनी शिंगणापूर आणि शिर्डी या दिशेनं जात असताना हा रात्रीच्या सुमारास अपघात झाला. 4 जण जे आहेत ते गंभीर जखमी आहेत, तर एकूण 14 जण जे आहेत त्यांची प्रकृती स्थिर आहे. मात्र सर्वांना जे आहे तर रात्रीच्या सुमारास छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालय येथे दाखल करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर रात्री अपघात एवढा भयंकर होता की तब्बल एकूण 5 जे आहेत रुग्णवाहिका या ठिकाणी बोलवण्यात आलेल्या होत्या आणि तुंबळ गर्दी या ठिकाणी बॅगांची सध्या जमा झाली होती. या गाडीचे सध्या चालक आपल्या सोबत आहेत. सर जी, कितने बजे करीबन ये अपघात हुआ, क्या हुआ क्या था एकदम?
9:40 में हुआ था। मैं तो औरंगाबाद से शनि शिंगणापुर जा रहा था। वो एकदम इंडिकेटर नहीं डाला, ब्रेक लगा के राइट टर्न के लिए आ जाएगा। मेरा गाड़ी तो थोड़ा कंट्रोल किया, ज़्यादा कंट्रोल नहीं हुआ ना, उसलिए वो अपघात हो गया।
बरोबर. कितना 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 जन था ये गाड़ी में टोटल?
40 तो था, अभी एक 20 आदमी को थोड़ा फोड़ा मार पड़ा है हॉस्पिटल में।
बरोबर. आपको कुछ नहीं लगा?
मेरे को तो फुल पैर में बहुत दर्द हो रहा है।
दर्द हो रहा है।
स्टेयरिंग मार दिया था ना मेरे को और हमारा कंडक्टर को, उसको भी सभी पैर को मार लगा है।
तुम यहाँ से निकले कितने बजे निकले थे और क्या स्पीड थी गाड़ी की समझो?
गाड़ी की स्पीड तो एक 60 में था, मेरा गाड़ी तो 80 में लाख हो गया है, 60 में था और 50 में उतना ही लाख हो के टच हुआ है।
कंट्रोल।
हाँ, वो रात में कितने जन को कितने एम्बुलेंस यहाँ पे आए थे, बोलते कि कितना जैसा?
4 एम्बुलेंस आया था, 4 एम्बुलेंस में सभी गए।
वो गर्दी हुआ था रात?
क्या?
गर्दी गर्दी बहुत हुआ था?
गर्दी तो वही ब्रेक लगाए थे मैंने, सीट को सभी मार के मुंह की वो थोड़ा हो गया है जर, हाँ।
ज्यादा लग गया. ओके. नक्कीच आपण जर पाहिलं तर रात्री हा अपघात झालेला होता आणि कशा पद्धतीने आपण पुन्हा एकदा या ठिकाणी मी दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेल की कशा पद्धतीने या ठिकाणी ह्या गाडीची जे आहे तर खूप मोठं नुकसान सध्या झाल्याचं आपल्या सध्याला पाहायला मिळणार आहे. आणि एकूण जर हे 40 प्रवासी प्रवास करत होते आणि हे सगळे प्रवासी जे होते शनी शिंगणापूर आणि शिर्डी हे करण्यासाठी हे भाविक जे आहेत ते कर्नाटकावरून आलेले होते आणि काल रात्री 10 वाजेच्या सुमारास हा भयंकर अपघात झाला आणि या अपघातात 4 जण गंभीर जखमी तर एकूण जण 14 जण जे आहेत ते किरकोळ जखमी आहे, मात्र जीवितहानी कोणतीही झालेली नाही आहे. मी देवराज राय, mahatalks, छत्रपती संभाजीनगर.
शिर्डीच्या दिशेने निघालेल्या भाविकांच्या या ट्रॅव्हल्सला इथं हा गंभीर अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये ट्रॅव्हल्सचं मोठं नुकसान झालेलं आहे. साधारणपणे रात्री 10 वाजायच्या सुमारास हा अपघात झाल्याची माहिती आहे. तर या अपघातात जखमी झालेल्यांना संभाजीनगर इथल्या शासकीय रुग्णालय म्हणजेच घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.